बटाट्याचे पराठे अगदी सोपी आणि चविष्ट रेसिपी आहे. तुम्ही म्हणाल्यात काय वेगळे आहे, अगदी सोपी तर आहे, अगदी कुणालाही बनवता येते. हो आहे, पण सर्वांच्या घरी सेम पदार्थ वेगवेगळ्या पद्धतीने बनवला जातो. प्रत्येकांच्या हाताची चव ही वेगळी असते, हो की नाही? चला तर मग मी कसे बनवते ते मी तुम्हाला दाखवते आणि तुम्ही कशा प्रकारे बनवता हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी हे उकडून घेतलेले आहेत बटाटे, पा चार ते पाच बटाटे आहेत. ऐंशी टक्के उकडायचे, जास्त घ्याय उकडायचे नाही, कारण त्याच्यामध्ये पाणी राहतं ना, मग ते जे बॅटर असतं ना ते थोडंसं ओलसर होतं आणि चवीला पण छान लागत नाही. हे बघा, अशा प्रकारे बनवून घ्यायचं आहे आणि ते आपण किसणीने बारीक असे व्यवस्थित किसून घ्यायचं आहे. आता आपण भाजीसाठी काय काय साहित्य लागते ते मी सांगते. टोमॅटो मोठ्या आकाराचा घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि ही कोथिंबीरीच्या काड्या आहेत, कढीपत्ता आहे, हिरव्या मिरच्या आणि लसूण जे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये, आणि मोठ्या आकाराचा कांदा आहे. आता हे बाकीचं जे साहित्य आहे ते आपण मिक्सरमधून काढून घेऊया. लसूण, कढीपत्ता, कोथिंबीरचे जे काड्या आहेत ना त्या काड्या आणि आल्याचा एक तुकडा आहे तो मी सॉरी दाखवायचं इथे विसरले, नंतर घेतलेला आहे मी. हे सर्व आता आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊया. अशा प्रकारे एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला. हिरवी मिरची टाकल्यामुळे ना चव मस्त येते भाजीला. त्याच्यामध्ये थोडी हिरवी मिरची आणि आपल्याला पुढे लाल मिरची पण टाकायची आहे. कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण दोन चमचे तेल टाकून घेऊ. जास्त तेल नाही टाकायचं, थोडंसंच तेल टाकायचं आहे आपल्याला. जिरे टाकायचे आणि त्यानंतर कांदा टाकून घेऊ आपण. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आणि त्यानंतर जी पेस्ट बनवलेली होती ती पेस्ट टाकायची आहे. आणि थोडी मी पेस्ट ठेवलेली आहे, ती कशासाठी ठेवली मी तुम्हाला पुढे दाखवते. आता हे सर्व व्यवस्थित परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत, त्याचा कच्चापणा जाईल तोपर्यंत. आणि त्याच्यानंतर टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो टाकून आपण व्यवस्थित परतून घेऊ.
आणि आता त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकल्यामुळे हे सर्व मिश्रण एकत्र व्यवस्थित मिळून येतं. टोमॅटो व्यवस्थित बारीक होतात म्हणून टाकायचं आहे. आणि त्यानंतर थोडंसं पाणी टाकलेलं आहे मी, अगदी दोन चमचे, कारण ही प्रोसेस नाही केली ना तर टोमॅटो वगैरे थोडेसे मऊ होतात, म्हणजे होत नाहीत आणि मग आपले पराठे जे आहेत ते फुटायचे चान्सेस जास्त असतात, म्हणून थोडं पाणी टाकून वाफवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता त्यामध्ये थोडीशी हळद, एक चमचा लाल तिखट टाकलेला आहे, परतून घेऊ. आणि जे आपण बटाटे किसलेले आहेत उकडलेले ते त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. टोमॅटो टाकल्यामुळे ना भाजीला छान चव येते, पराठ्यांना पण छान चव येते. त्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं चवीप्रमाणे आणि परत व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं. थोडा वेळ आता आपण पाच एक मिनिट वाफवून घेऊया भाजी. त्यानंतर लिंबू पिळून घ्यायचा आहे. अर्धा लिंबू घेतलेला आहे मी, तो टाकायचा आहे. मी गॅस बंद केलेला आहे. आणि त्यानंतर थोडासा चाट मसाला, चाट मसाला मी एक ते दीड चमचा टाकलेला आहे, तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त टाका. आणि नंतर कसुरी मेथी, हे ऑप्शनल आहे, तुम्हाला वाटलं तर टाका, आवडत असेल तर, नाही टाकलं तरी काही हरकत नाही. आणि त्यानंतर खूप सारी अशी कोथिंबीर टाकलेली आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं, म्हणजे सॉरी हा फि हलवून घ्यायची आहे भाजी. गॅस बंद आहे. आणि आपण आता हे भाजी थंड करायला ठेवूया. बघा थोडी बुडाला लागले, पसरून घेऊन व्यवस्थित प्लेटमध्ये आता आपण ती थंड करून घेऊया.
आता पीठ मळून घ्यायचं आहे जे आपल्याला पराठ्यांसाठी लागते ते. त्यामध्ये मी थोडी हळद टाकलेली आहे आणि अगदी अर्धा चमचा लाल तिखट टाकलेला आहे. बस एवढंच टाकायचं. लहान मुलं असतील तर नाही टाकलं तरी चालेल तुमच्याकडे. आणि जी आपण हिरवी मिरचीची पेस्ट तयार केलेली होती, जी ठेवली होती ना थोडी, ती आता आपण पिठामध्ये मिक्स करून घेऊया. चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे आणि तीळ टाकलेले आहे. तीळ तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि थोडासा ओवा टाकायचा आहे. आता हे पीठ आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊन मळून घ्यायचं आहे. जे मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी राह उरलेलं होतं ना पेस्टचं, ते मी टाकत आहे. मऊ असं पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला अशा पद्धतीने. पीठ मळून झालेलं आहे. आता आपण पराठे लाटून घेऊया. हा असा कपडा ठ ठेवल्यामुळे ना खालून म्हणजे पीठ पीठ होत नाही पराठ्यांना, कमी पीठ लागतं म्हणून आपण जसं पोळ्यांना खाली टाकतो ना त्याप्रमाणे टाकून घ्यायचं. सेम प्रकारे उंडा वगैरे तयार करायचा आहे. सारण आणि पीठ तेवढंच, म्हणजे पीठ कमी घेतलेलं आहे मी आणि सारण थोडं जास्त घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपण उंडा तयार करून घेऊ आणि वरती जे आलेलं पीठ आहे ना ते बाजूला करून घेऊया. पीठ जास्त लावायचं नाही आपल्याला. तुम्ही बघा मी किती कमी पीठ लावलेलं आहे. आता आपण पराठा लाटून घेऊया. हे लहान मुलांना वगैरे खूप आवडतात बघा पराठे, त्यांना टिफिनमध्ये देता येतात गरम गरम नाश्त्यासाठी. हे बघा तुम्हाला दिसते का पीठ, अगदी कमी पिठामध्ये, म्हणजे खाताना ना ते हाताला लागतं, छान वाटत नाही. आता आपण व्यवस्थित पराठा खरपूस भाजून घेऊया. दोघं बाजूनी व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि छान भाजून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही. आणि आता छान टोमॅटो केचपसोबत सर्व करायचं.
ही रेसिपी सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा संडेला आपल्याला सुट्टी असते तेव्हा आराम ब्रंच होऊन जातो, एकदम पोटभरीचा नाश्ता आहे हा, त्याच्यासाठी एकदम भारी पर्याय आहे. बघा तुम्ही किती मस्त झालेला आहे, अगदी लास्ट शेवटपर्यंत आपलं सारण गेलेलं आहे आणि सगळीकडे व्यवस्थित पसरलेलं आहे. रेसिपी आवडली का ते मला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुकवर पाहत असाल तर पेजला फॉलो करा. बाय.